तर हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारच्या टायमाला काय करावं, बसून बसून काय कळा नाही, कारण की माझं काम पण झालंय. आणि राधू बघा शाळेतनं आली तर खालच्या घरी गेली, ह्यांनी नेलं होतं खालच्या घरी, थोडं शूट राहिलं होतं, ते शेण घ्यायचा होता, ते झालं अर्ध्या तासात आणि लगेच ह्यांनी महागारी आल्यात. तर कृष्णा पण आलाय, गपकी राहतो तसं करू नको. कृष्णा पण आलाय, ओम कृष्णा तिकडं खेळतात बघा, दिसायचे नाहीत, दिसले असते बघा तुम्हाला. तर तिकडे खेळतात, लय वैताग देतात बा, बोळ छानला हाकललंय बाहेर. मी घरातले मला येड्याने करतात, नुसते इकडं तिकडं पळतात, सगळं काय पण खाली घेऊन फेकतात. मी का हाकललंय माहिती आहे का? तर दुर्गा झोपली बघा आता, आणि काल दुर्गाची काय झोप झाली नाही. हे दोघं एका जागी असले ना दुर्गाची झोप काय होत नाही, मग किरकिर करते उठल्यानंतर. मग आता राधू पण अभ्यास करत होती, लय वेळ झाला, तिला म्हणलं चल थोड्या वेळ बाहेर, लाईट पण गेली आणि बाहेर चल म्हणलं थोडा वेळ, कारण की सारखा अभ्यास अभ्यास करून करून त्याच्या खाल्लं पिल्ल्याला पण अंगी लागा नाही. एवढा अभ्यास असतो, एवढा असतो, पोरगी एकदा अभ्यासाला बसली म्हणजे उठतच नाही, तिला बळच दम टाकून बाहेर आणावं लागते.
मम्मी थोडं देते पण माझं हाताशी फास्ट नाही होत.
फास्ट नाही होत ना, हम्म.
म्हणजे फास्टच
त्याच्यासाठी खायचं प्यायचं असतं टायमाला, जरा नीटनाटकं राहायचं असतं.
मी तर तिथंच.
हाय हातपाय झाला तेवढं सारखं लवकर उठायचं, सारखं अभ्यास करायचं. आणि ते तिला या अंगीच लागाना खाल्लं पिल्ल्याला. मग तिला म्हणलं चल थोड्या वेळा बाहेर, मी पण येते. आणि दुर्गा पण झोपली, बळच तिचं वही आणि पुस्तक मी झाकून ठेवलं आणि बाहेर चल म्हणलं, कारण की ऊन पण नाही आणि आभाळ आलंय बघा, आभाळ रोजच आभाळ येतंय, पाऊस नाही बरं का ह्या दोन तीन दिवसात, नाहीतर चिडचिड चिडचिड लय होते पावसाने.
झोप लागली
मागच्या पाच सहा दिवसात रोज पाऊस असायचा.
मम्मी, झोप लागली.
झोप की मग थोड्या वेळ झोप, कारण की सकाळ पण लवकर उठावं लागतं.
मम्मी, थोडीशीच राहिली जडसर.
आज शनिवार आहे, आज अकरा वाजेपर्यंत शाळा होती, उद्या रविवार आहे, उद्या कर राहिलेला अभ्यास आहे का नाही. कशी बघते काय बघते मग आणखीन काय? पप्पा कुठं गेल्यात?
पप्पा.
पप्पा गेलं बाहेर, पप्पाचं मित्र आल्यात, बाहेर गेल्यात फिरायला, नटून थटून गेल्यात. जाताना काय म्हणलं, नको ग बस जाऊ दे, त्यांना एक टोमणं मारलं जाता जाता, तुम्हाला नाही सांगत, जाऊ दे आता परत आणखीन आलाय. हे दोन भूत आली हे दोन काय र, अरे तुम्ही काय म्हणावं तरी काय तुम्हाला,
मम्मी, मला झोप. मम्मी, तुम्हाला सायकल फिरून दे नाही
काय नाही सांगितलेलं ऐकत नाहीत काय नाही, तो का वैताग देतात. इथं निवाळ हायचं, ह्यांना काय बोलावं काय तीच कळत नाही मला. तर हसायला पण येतं, हाणलं तर रडायला पण येतं. हाणते मीच, मीच रडते परत लेकरांना हाणलं म्हणून. एक तर माझा हात काय उचलत नाही लेकरांना हाणाय, पण दोघाला पण दोन दोन सबकं दिलात तरी पण दातच काढतात. है ना घर आता बळच हाकलल्यात बाहेर, सायकलीच्या नादी लावल्यात. दुर्गा झोपली तोपर्यंत, कारण की ऊन नाही काय नाही, त्याच्यामुळे खेळा म्हणलं बाहेर थोड्या वेळ. तेव्हा गेल्यात कुठं गुणाने खेळतात, जात्यात डांबरीला तिकडं पार लांब.
भूक लागली अजून, भूक लागली.
हा चल जेवण करू. माझं पण पोट भरा नाही आज. बा भाजी
आले आले जेवली तरी काय.
जेवली का? खाल्लं एवढं चार घास. पप्पा चल चल म्हणलं की पप्पाच्या मागं पळाली. तिकडं जायचं होतं खाली त्याच्यामुळं.
मग बघ ना माझे केस किती वाढले.
हम्म केस कापायची तर नको म्हणते. थोडी थोडी कापू की खालची. केसालाच जातंय खाल्लेलं सगळं तुझं, अन्न पाणी खाल्लेलं.
जाऊ दे
हात पाय केवढंच झालं ही खाता पिता कसं झालंय?
जाऊ दे की.
हम्म कसं झालंय हे? केस कापायला चल म्हणलं की नको म्हणते, तोंड वाकडं करते, रडते.
हो का माझे
हं लय मोठी केस होती ह्याची, तरी मध्ये कापली. लय वाढ राधूच्या केसांना.
आता आता कितपर्यंत आले असते.
हम्म आता सारखी कापायची का?
आता
मस्तपैकी बघा गार हवा सुटली, वारं पण सुटलंय, कसं दिसतंय. आला का बाबा? नुसतं पोरीनं लाजवतो, नुसता वैताग देतो दोघं एका जागी असल्या.
दीदी कुठं आहे?
हा चेष्टाच लावतात नुसते दोघं दोघं.
काय कोण आहे?
काकीच पाहिजे र तुम्हाला.
माग
सर तिकडं जा, जा तिकडं, सर सर
माग
सर जा तिकडं. ते भूत आहे महाग, तू एक भूत आणि ती एक भूत. जा तिकडं, जा खेळा जा. यायची तरी लेकर. काकीला फोन करू काय?
ना
सागर दाजीला म्हणते फोन करते सागर दाजीला, आणि सागर दाजीला म्हणते ह्या दोघांना घेऊन जा तिकडं.
ना ना ना
हा तुम्हाला सागर दाजीच पाहिजे. सागरला भेटतात, कृष्णा तर लय भेटतो सागरला. तुला पण लावते तिकडं.
नाही
ह्यांना सोडून या म्हणते कुठं तरी लांब एका झाडाखाली कुठं तरी
ना ना
येऊ दे की सोडून.
ना.
खावा म्हणलं, खायला जेवण हे केलं, चार घास खात्यात बाहेर पळतात.
बंग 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 बंग.
हा अभ्यास कोण करायचं?
मी कांता ना ना ना
जा कृष्णाला बोल अभ्यास करायला, पळ जा की. दोघाला शिकवते बाराखडी लिहायला. जा ए बी सी डी मुदाम करतो या व्हिडिओ आहे का नाही? कसा बसत नाही बघते की मी अभ्यासाला, बघते की.
ना अभ्यास नाही करायचा अभ्यास मला.
थांब चल कृष्णाकडे. ओके आला तर तिकडनं. राधूची सायकल पण तिला कधीच कोण खेळायला देत नाही.
नाही करायचा अभ्यास मम्मा, नाही करायचं मग अभ्यास, नाही करायचा अभ्यास,
राधूला आणली होती ओमच्याच त्याच्या दादागिरी चुलते सायकल रोज खेळतो.
नाही अभ्यास करायचा नाही.
नको करू जा.
किती वाईट झालं एकदम माझ्याकडे एकदम.
ए इकडे कृष्णा
बाय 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 मित्रांनो.
जा खेळा थोडा वेळ खेळा. हा मग ह्यांना शिकवते ए बी सी डी काढायला आणि बाराखडे. बाराखडे नाही येणार आता छंदा काढा एक एक शिकवस तर शिकवस तर शिकवस तर हळूहळू येईल. बघा दुर्गा झोपली इथं. दुर्गा मग आणि लाईट पण गेली, त्याच्यामुळे सगळा अंधार दिसतोय. आणि दुर्गाने मगाशी लय गंमत केली बघा. मगाशी सगळेजण आली, मग मी घरात काहीतरी करत होते बघा, पसाराच आवरत होते. आता म्हणलं आहेत बाहेर खेळतात लेकरं कृष्णा आणि ओम, आणि राधू आतमध्ये आले होते. तर दोनच मिनटं मी घरात नाती लागली, दुर्गा बघा त्या गेटच्या पलीकडे गेली. काय माहीत कसं गेली, कशी गेली काय माहिती, का लेकराने तिकडं सोडवली, लांब तिकडे गेली होती त्या रस्त्याला.
मम्मी, मी अभ्यास करत होते की त्या टाइम.
मग एक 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 जण आलो होतं बघा, त्या दादाने अशी गाडी आडवी लावली, मग ते पुढं गेले नाही. मग दुर्गा उठन, मग मी बाहेर अचानक गेले, पड दिसणार बरं झालं बाहेर गेले, मग माझं लक्ष गेलं दुर्गा नाही घरात, त्याच्यामुळं मग तिथं दुर्गा पार त्या रस्त्याच्या पलीकडे गेली होती, गेटच्या पलीकडे त्या रस्त्याला बघा. मग तिला पटकन जाऊन आणलं, ह्यांना सांगितलं, बहुतेक लेकरांनी सोडलं असं, कारण ह्यांनी बघा फोनवर बोलायला जातात तिकडं सारखं. मग तिला तिथे एक माणूस दिसला काय काय माहित, मग ती गेली होती, तिथे एक माणूस पण होता, तिला वाटलं पप्पाच येतं म्हणून गेले, आणि ह्यांनी तर घरातच होते, बघितलं म्हणून बरं झालं पटकन हाय ना घरात.
मी ते गण बनवते तिथं बाथरूम नाही, मी गण बनवते बाबा. ऐक की मम्मी, बघ, आपण घरात होतो का नाही, मी अभ्यास करत होते आणि कृष्ण आणि ओम तुला घेऊन गेलेलो.
हां, हेच दोघं होते बाहेर, ह्यांच्याजवळच खेळत होते. तरी मी एक काम माझं एक कमी करते, पण तिला बघत असते आधी सारखं, त्याच्यामुळं सारखं माझं आत बाहेर आत बाहेर येडं असतं.
आणि
एक तर तिला मी एकटीला सोडतच नाही, घरात कामाला लागायला माझ्यापाशीच घेत असते. पण गाडीहून आले आले लेकरं इथंच खेळायला लागली होती बाहेर, बघत बघत त्या गेटच्या बाहेर गेली.
झालं का?
काय करता आता
गम बोलत आहे.
इथं नका ना कालवा करू, तिकडं खाली खेळते.
नाही, मला
कशाची लेकरं ऐकतात, कशाचं काय भेटतात फक्त पूजाला सागरला भाऊजीला. इथं आलं की काहीच ते येड्याने करतात. तर दुर्गा झोपली बघा इथं, तर मग झोपलाय. तर म्हटलं चला लाईट पण गेली, काय काम पण उरकलं, थोडंसं बोलावं म्हणलं तुमच्या संग आणि सांगावं लेकरं काय करतात काय नाही. आज सुट्टी पण आहे आणि उद्याच्याला पण सुट्टी बघा. सुट्टी असले की ह्यांचा असा धिंगाणा असतो.
ऐकू किती सांगे.
काय झालं तिकडं?